आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी FRPचा कायदा पूर्ववत व्हावा यासाठी मुंबई उच्च न्यायालयात सुरू असलेल्या याचिकेवर न्यायालयाने राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल देत राज्य सरकारने 21/2/2022चा शासन निर्णय रद्द केला. यामुळे राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी FRP मिळण्याचा मार्ग सुकर झाला असल्याची प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी दिली. 3 वर्षापासून सुरू असलेल्या या न्यायालयीन लढाईमध्ये केंद्र सरकारने केलेल्या कायद्यामध्ये राज्य सरकारला अधिकार नसताना बेकायदेशीररित्या एकरकमी FRP मध्ये मोडतोड करण्यात आली होती. याचाच फायदा घेत राज्यातील साखर कारखानदार 10.25% FRP base पकडून 3 टप्प्यात FRP देत होते. आजही राज्यातील अनेक साखर कारखान्यांचा गाळप हंगाम संपून महिना होत आला तरी जवळपास 6 ते 7 हजार कोटी रुपयांची FRPची रक्कम थकीत राहिली आहे. याबाबत बोलताना शेट्टी म्हणाले की राज्यातील सर्व पक्षातील कारखानदार यांनी मिळून केलेल्या पषाडयंत्रास उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेमधून न्याय मिळवित कारखानदारांच्या चारी मुंड्या चित करण्यात राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना यश आले आहे. वास्तविकता पाहता महाविकास आघाडी सरकारने हा केलेला कायदा रद्द करून महायुती सरकारने शेतकऱ्यांची बाजू घेणे आवश्यक होते. पण राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे वगळता कोणीच शेतकऱ्यांची बाजू घेतली नाही. याउलट महायुती सरकारने राज्य सरकारचे महाभियोक्ता वीरेंद्र सराफ यांना हस्तक्षेप करण्यास सांगून शेतकरी विरोधी भूमिका मांडली. राज्यातील शेतकऱ्यांच्या वतीने राजू शेट्टी यांनी दाखल केलेल्या याचिकेचे ॲडव्होकेट योगेश पांडे यांनी उच्च न्यायालयात न्यायालयीन कामकाज पाहिले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.